ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये आलो आहोत आणि या मैदानामध्ये आज ते नवीन असाल तर आपलं युट्यूब चॅनल डी एम सबस्क्राईब करा. ठिकाणी सेकंद पिस्टन मित्रांनो, पिस्टन पण आलाय आणि सोन्या पण आलाय या काठापूर केसरी मैदानामध्ये बघू शकताय. बावीस अकरा पिस्टन आणि बावीस अकरा सोन्या दोन्ही पण नंदी दाखल झालेत. कळंबीकरांचा हिंदकेसरी शंभू पण आलाय. सतीश राठोड bakasur शंभू पण आलाय बघा मित्रांनो, मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. हिंदकेसरी कळंबीकरांचा शंभू. भरपूर नंदी मित्रांनो आलेत आज.
चला पहिले एक ते दहा पाच गट, पहिले एक ते पाच गट, नंतर ना सहा ते पंधरा, सोळा ते पंचवीस.
बप्पू देव दाखवा. वाटेगावचा बादल पण आलाय मित्रांनो, सुंदर पण आलाय. वाटेगावचा बादल पण दाखल झालाय मित्रांनो, बघू शकताय वाटेगावकरांचा बादल. विठ्ठल नाना नाही मित्रांनो आजच्या मैदानात. सुंदर बॉस आलाय, बघू शकताय तुम्ही. सुंदर दाखल झालाय मैदानामध्ये.
ते आमचं नाही ते. आमची नाही.
मित्रांनो विठ्ठल नानांचा नाही कोणता नंदी इकडं. सुंदर तर दाखल झाले, बघू शकता तुम्ही. पिस्टन सोन्या दोन्ही पण आलेत मित्रांनो. पिस्टन पण आलाय आणि सोन्या पण आलाय. सुंदर बॉस पण दाखल झालाय मैदानात, बघू शकता. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण आलाय मित्रांनो आणि सिकंदर पण आलाय, बघू शकताय. भरपूर नंदी आले मित्रांनो आता मैदानामध्ये. सुरुवात झाली मैदानाला, बघूया आता. bakasur प्रेमी पारंडा पिस्टन आणि सोन्या दोन्ही पण आलेत मित्रांनो, समोर आहेत, दाखवले जातं. पण सर्जा नाही मित्रांनो, सर्जा बहुतेक चोराडे मैदानामध्ये पाहणार आहे. शाकीरबाईंचे राजा आहे, सम्राट आहे, वजीर आहे, चिमणे आहे, सगळे आलेत, नंदी समोर आहेत. मित्रांनो अजून दिसला नाही, पळताना दिसेल तुम्हाला. विठ्ठलांचा तेजा नाही आहे मित्रांनो इकडे या मैदानात नाही. काय नाव आहे? बलमा. लोणावळाकरांचा बलमा पण आलाय बघा मित्रांनो. कसं नियोजन होणार आहे? घरचीच गाडी पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. सुरुवात तर मित्रांनो मैदानाला झाली आहे. सुंदर त्यांचा सुंदर आलेला आहे. चिमण्या आहे, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे, सिकंदर आहे, मकासूर. आता बघूया मित्रांनो, भरपूर
प्रसिद्ध bailgada मालक बाबाशेठ पोपटराव आपण या यात्रोत्सवामध्ये
भुंगा डॉन नाही मित्रांनो, भुंगा नाही अजून दिसला. पिस्टन आहे, बावीस अकरा सोन्या आहे, कळंबीचा शंभू आहे,
हा यात्रा उत्सव पार पडत असताना प्रथमच आपण आपल्या परिसरामध्ये या
सुंदर बॉस पण आलाय.
कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत आणि हे आयोजन करत असताना
भरपूर मोठं मैदान आहे. साखरपुड्याच्या शुभेच्छा वैभव मामांना.
सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. आपलं हे पीरसाहेब यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत. त्याचप्रमाणे झेंडापंच म्हणून जे या ठिकाणी अतिशय चोख जबाबदारी पार पाडणार आहेत आणि महाराष्ट्रात ज्यांची ओळख झेंडापंच म्हणून सर्वांना आहे ते झेंडापंच
मैदानाचं आयोजन नियोजन मोठं आहे मित्रांनो.
उपस्थित झाला आणि नंबर चेकर सुनील जांभरे या ठिकाणी उपस्थित झाला.
सुंदर आलाय मित्रांनो, सुंदर बस आलाय.
आपलं सहर्षाचं स्वागत.
बावीस अकरा पिस्टन आलाय, सोन्या आलाय,
त्याचप्रमाणे
चिमण्या आहे, राजा आहे.
ज्यांचं विशेष सहकार्य आहे ते सचिन शेठ वावरे, किरण शेठ गारगोटे आणि निलेश शेठ कबाडे तेही सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले.
मैदान मित्रांनो समोर बघू शकताय.
खरं तर ही सर्व यात्रा नियमाच्या बाबतीत आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सर्वांच्या सूचनेनुसार या ठिकाणी पार पडली.
सर्जा नाही आहे मित्रांनो,
त्यामुळे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं मनापासून सहर्षाचं स्वागत. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय.
समोर मैदान आहे बघू शकताय तुम्ही.
आपण लवकरच या ठिकाणी या स्पर्धेला सुरुवात करत आहोत. मैदानाचं
वेगळा शेवट सर्जा नाही मित्रांनो आजच्या मैदानामध्ये नाहीये.
स्पर्धेची सुरुवात या ठिकाणी करणार आहोत. तरी सर्व मंडळ कमिटीतर्फे आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे आणि पुढचं जे नियोजन आहे ते नियोजन आपण त्या ठिकाणी सांभाळायचे. या ठिकाणी साखर सुधाकर शेठ खांडे उपस्थित झाला, आपलं सहर्ष स्वागत.
सर्जा मित्रांनो या मैदानामध्ये नाही येणार. अं, सर्जा बहुतेक अं, दुसऱ्या मैदानामध्ये पाहणार आहे. विठ्ठल नानांचा नाही आहे कोणताच नंदी इकडं. विठ्ठल नाना नाही आहेत मित्रांनो. भरपूर लांबपर्यंत गाड्या लागल्यात, भरपूर नंदी. ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणून चॅनल आहे मित्रांनो, यूट्यूब चॅनल त्या नावानंच आहे, त्याच्यावरती आहे लाईव्ह. त्याच्यात अं, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. पलीकडे पण आता भरपूर गाड्या आहेत अजून, अं, रोडच्या पलीकडे पण आहेत. bakasur अजून तर आला नाही, तुम्हाला दाखवूयात नक्कीच मित्रांनो. बघतो अंतर जास्त आहे, मैदान मोठं आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले नंद येते ते बघूयात आपण, तुम्हाला दाखवतो एक दोन मिनिटं चेक करूयात. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. चेअरमन दिलीप आणि
कोणता बैल घेऊन आलाय?
चेअरमन.
चेअरमन.
हा, शिर्डी.
कुठून आलाय? चेअरमन आलाय बघा मित्रांनो. कोणाबरोबर पळणार आहे काय?
ओ बाबूराव, कोण बरोबर पळणार आहे? फायटर आहे ना.
नाशिकच्या फायटर बरोबर पळणार आहे. ह्याच्या आधी पळाली काय गाडी कधी?
लई.
चालेल, ठीक आहे. कुठल्या गटात पळणार आहे काय?
चाळीस गटात.
चाळीसमध्ये मित्रांनो, गट क्रमांक चाळीसमध्ये तुम्हाला पळताना दिसेल. मैदानाला सुरुवात झाली, थोड्या वेळातच अं, तुम्हाला पाहायला मिळेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हो, शुभेच्छा आमच्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो या ठिकाणी बादल आहे, DEVDATTA MORE DM More Badal. भरपूर गाड्या अजून आल्यात मित्रांनो मैदानामध्ये. अजून कोणकोणते नंदी आलेत तर ते पण बघू. इकडे मानकरकरांचं वादळ आहे. काय नाव आहे लक्षा? कोणावर पळणार आहे? एल पी बरोबर का? एल पी लक्ष पळताना दिसेल बघा मित्रांनो. लक्ष पण आलाय या काठापूर मैदानामध्ये. bakasur मित्रांनो बघूया, त्याचं अंतर पण भरपूर आहे, भरपूर नंदी आले. मानकरकरांचं वादळ आलंय. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण आहे, सिकंदर पण आहे, पिस्टन बावीस अकरा आहे, सोन्या बावीस अकरा आहे. मांगडे दादांचा सुंदर पण आलाय मित्रांनो आजच्या मैदानामध्ये. बकासूरच मित्रांनो बघतोय मग गाड्या लांब लांबपर्यंत मित्रांनो बांधलेत, अंतर भरपूर आहे. चिक्की आहे, गोटचा सर्जा आहे.
चिक्या मित्रांनो पाहणार आहे आज चिमण्याबरोबर. नाही मित्रांनो, चिक्या आणि चिमण्या पाहणार आहे. चिक्या आणि चिमण्या पाहणार आहे आज. लाईव्ह अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळेल. रात्री लॉट त्या चॅनलवरतीच निघालेत बघायला लॉट. अखिल भारतीय संघटना म्हणून चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल. लखन पण आलाय. घोट आणि bakasur आहे का नाही मित्रांनो? घोटचं सर्जन bakasur नाही. bakasur बरोबर मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार एकतर जलवा मित्रांनो पळू शकतोय, घाटाचा राजा जलवा असं समजलंय, पण कन्फर्म नाही. मला जे समजले ते तुम्हाला सांगतोय. bakasur आणि जलवा पळू पळू शकतोय. चिक्या आणि चिमण्या पळणार आहे. बाजी आहे का येवले तालुक्यातील? बाजी दिसला नाही. अंतर बी मित्रांनो भरपूर मोठे आहे, लय लांब लांबपर्यंत गाड्या बांधल्या, त्यामुळे तुम्हाला सगळे एका ठिकाणी दाखवू शकत नाही. आता जेवढे काय नंदी मी बघितले ते तुम्हाला सांगतो. पिस्टन बावीस अकरा आलाय, सोन्या बावीस अकरा आलाय, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे, बावधनकरांचा लक्ष आलाय, सुंदर बॉस आलाय, चिमण्या आहे, राजा आहे, शाकीरबाईंचा तो वजीर पण आहे, मानगरांचं वादळ आहे, भोंगा नाही मित्रांनो दिसला, आणि रात्री चिठ्ठी पण नाही पाहायला मिळाली. रायफल सिकंदर दोन्ही पण आलेत मित्रांनो. सोन्या बावीस अकरा आहे, पिस्टन बावीस अकरा आहे.
अरे दादा.
bakasur आहे मित्रांनो, bakasur पाहणार आहे शंभर टक्के. तर bakasur मैदानात कुठं आलाय तेच दाखवतो तुम्हाला मी. निघाले पुढं आता, या बाजूला तर नाही आहे. सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो मित्रांनो या मैदानामध्ये नाही आहे. सर्जा बहुतेक दुसऱ्या मैदानामध्ये पाहणार आहे. सुभाष तात्यांचा मित्रांनो, तात्यांचा वजीर नाही आला, सुंदर आला आहे, सुंदरच आहे आज मैदानामध्ये.
गट पळून आले की नंतर ना दहा गट सहा ते
पाखऱ्या.